भिवंडी येथील थारच्या मैदानात आलेलो आहे. भिवंडी मुंबई येथे जे आज पंचवीस फेब्रुवारीला मैदान आहे. रेकॉर्ड ब्रेक मैदान आहे. बक्षिस मोठे आहेत. मोठमोठ्या नामांकित गाड्या संपूर्ण महाराष्ट्रातून आल्यात आणि अशा गाड्यामध्ये एक गावचा बैल, साधा बैल असणारा गावठी जातीचा बैल आणि ह्यांनी गट पास केलाय म्हणून आपण इथपर्यंत आलो. नमस्ते दादा, प्रथमतः आपला परिचय द्या.
सागर पांडे,
बर, गाव सांगा.
भोंगावली, तालुका भोर, जिल्हा पुणे.
आपल्या बैलाचं नाव?
राहुल.
राहुल्या. अं, राहुल्या हा तुमचा घरचा आहे का कधी घेतलेला आहे तुम्ही?
एकच तो अकरा महिन्यात असताना.
किती दिवसापासून आहे तुमच्या? अकरा महिन्याचा असताना, पिल्लू असताना.
हा, पिल्लू असताना.
आता काय जायचं आहे तो?
आता सायरा.
सायरा ते. आज अं, राहुल्या किती वेळा गटात होता?
चाळीस.
चाळीस गटात. तास नंबर आणि ह्याचा असणारा जोडीदार
चार. कराडचा.
कराडचा. मालकांचं नाव काय सांगता येईल तुम्हाला?
मारला असताना ज्ञानी
कोणे गावचा भुंगा. ही काय गटपासला सन्मान चिन्ह आहे का?
नाही, ते भेट म्हणून दिली.
मग
आम्ही मैदानावरती आलो म्हणून त्यांनी आमचा सन्मान केला.
सत्कार केला, सत्कार केला.
बर,
सगळ्यात सुरुवातीला गाडी आली ती आमची. सगळ्यात पहिल्यांदा रात्री.
म्हणून हे सन्मान चिन्ह आहे.
हा,
गटपाससाठी नाही ना?
नाही,
तरी म्हणलं गटपाससाठी नाही, तुमच्याकडे सन्मान चिन्ह कसं आलं? सगळ्यात पहिली गाडी आहे
पहिली गाडी मैदानात सगळ्यात पहिली आली रात्री.
मैदानात सगळी, म्हणजे रात्री का?
रात्री रात्री.
बर, आता मला सांगा, राहुले अधून मधून अजून थोडस चर्चेत आहे, कधी परत बॅक फुटला आहे.
हा,
हम्म? तर आता ह्याच्या अगोदरचा गुलाल कुठल्या कुठल्या मैदानात?
कटफळला, कटफळ केसरी,
कटपळला. त्याच्याबरोबर कोण होतो?
त्याच्याबरोबर बुलेट होत
कुठली?
साहेबांचा
पलवाची आता ठेव गाडी.
दोन ज्याचा बुलेट पुणेच.
पुण्यात.
बर, तिथे एक नंबर.
नाही, तिथं चार नंबर, तिथं बकाय सीमेत पळलो होतो, आठ नंबर सीमेत तिथं राहिलेला.
बर, हा, तिथं आठी ताटीच्या लढतीत ती नामांकित गाडी तुम्ही पराजित केली.
हा हा, पराजय
बरोबर. आणि तिथं ज्यावेळेस चर्चेत आला बैल त्याच्यानंतर पैरे मिळायला लागलं का?
मिळाला लागला.
आणि त्याच्या अगोदर?
त्याच्या आधी नव्हते भेटत, नव्हते भेटत,
हा, त्याच्या अगोदर नव्हतं भेटत. मग आता बैल, मग आता कसे भेटते?
टॉपचे नव्हते भेटत. बैल पळतो रगड, पण टॉपचे नव्हते भेटत.
हम्म, आता बी दोन नंबर, तीन नंबर, काही एक नंबर असंच.
हा, त्याच्या जवळजवळ सात आठ दहा फायनल आहे.
हा हा, त्याच्या अगोदर किती फायनल आहे?
आदतपणात सहा फायनल आहे, दुसऱ्या पानात दोन फायनल आहे आणि ओपन मधली एक आहे.
हा, एकच तेवढीच आहे.
एवढी एक कटफळ केस
मग आता कटफळ केसरी पासून फरक पडला.
फरक पडला.
बर, बरं, ड्रायव्हर आपली जराशी ओळख द्या.
माझा ड्रायव्हर कासारवाडी.
जोरात जरा बोला.
माझा ड्रायव्हर कासारवाडी,
माझा ड्रायव्हर कसा वाटत.
तालुका मान जिल्हा सातारा.
बर, आता तुम्ही राहुल्याची गाडी किती दिवसापासून आहात?
रावल्याची गाडी फिरायला घोड्यासंग पळवली होती.
हां,
मग नंतर परत ह्यांची नाव माझी ओळख झाली.
हां, तरी किती किती दिवस झाला?
तिथून पुढे फोन
वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष?
नाही, आता एक दोन महिने झाला असतो, दोन तीन
नाही, आत्ता तीन महिने, दोन तीन महिने
बरं, म्हणजे कटपळच्या मैदाना मैदानाच्या आधी.
आधी आधी
त्याच्या मैदानाच्या आधी.
आणि मग तुम्ही कितव्या मैदानात बसल्यानंतर कटपळला मग गुलाल केला?
नाही, कटपळला मी आलो नव्हतो, मी बाहेर गेलतो.
नाही नाही त्यांनी आजच पहिल्यांदाच गाडी आणली आज.
बरं, आज परत पहिल्यांदा गाडी आली.
आज मी हां परत पहिले
बरं, आज आता राहुल्याची आणि भुंगाची गाडी कशी पळाली?
गाडी लय पळाली, कारण की ते भोंगा ते पण नियोजन असतं माझं.
हां
ते मला माहीत होतं तो निम्या पत्तोवर गाडी वाढणार, निम्यातल्या मोरवी गाडी ओढून लावणार, तेवढा आपल्याला
हां,
आदत कोण
विश्वास होता. आणि तो भोंगा
खोंड आदत आहे.
आदत आहे
अजून आदत आहे.
मग हा पायरा कोणी केला?
मी केलं
ड्रायव्हर.
कसं तुमच्या म्हणजे माइंडमध्ये आलं की बाबा हा पायरा आपल्याला पाहिजे?
म्हणजे मला माहीत आहे ना आता हे, म्हणजे पल्ला मला ह्यांनी सांगितलं पल्ला हजार फूट आहे, तर मला माहीत होतं भोंगा अं, एक सातशे आठशे फूट तर तो वाढणार गाडी.
हां, नाही, पल्ला कमी आहे.
बाईट मध्ये हजार सांगितला काला कमी.
हां, बाईटमध्ये सांगितलं. बरं, हां, पण पण असताना पल्ला कमी आहे.
मग तेवढं सांगितलं होता.
हां
मग मी म्हणलं सातशे आठशे फूट तो गाडी वाढणार आणि निकालात म्हणलं येऊ ओढून लावणार गाडी.
हां, बर, आता आम्हाला सांगा साहेब, आता बऱ्याच गाड्या आता तुम्ही बघितलं समक्ष, निकाल कुठला लागेल हे तुम्हाला सांग सांगू शकत नाही मैदानात, असं प्रत्येक फेऱ्याला झालंय, बरोबर आहे.
हा, ते तर
आणि ह्यामध्ये तुमच्या राहुल्याने निकाल घेतला. ज्यावेळेस निकाल पुकारला किंवा गाडी बसली ही कळलं, तर त्यावेळेस तुमची मानसिक स्थिती काय?
आनंद चांगला झाला. एवढ्या लांब येऊन म्हणजे गट पास करणं बी सोपं.
हां
चांगली चांगली बैल आज घरी गेले तिथे गट फुटून मार त्यातनी आपण राहिलोय एवढ्या दिवसातनी गुलालातनी परत आज गट पास केला इकडे येऊन एवढ्या लांब, तो आनंद वाटतो.
हां, हम्म हम्म हां, कारण रानमातीचं.
म्हणजे आपण ते दोनशे अडीचशे किलोमीटर लांब आलो, एवढं गट काढला तरी आनंद होतो.
हां हां, आता सर्वात लांबचं मैदान तुमचं हेच आहे का अजून कुठला?
आपलं आटपाडीला बी गेलतो खाली, लांब लांबच खेळतो, सांगलीला त्या भागातच पळतो.
हां, ब आता समजा तुम्ही फायनल घेतला कटपळला, तिथं जसा गट पास केला चांगल्या गाडीत, तर असंच आठवणीत राहणार मैदान कुठं बाबा ज्यावेळेस आपण गट किंवा सेमी चांगला काढला किंवा आटीतटीची लढत दिली?
अशी मी ह्याच्यात काढला होता आपलं कुमट्यात, रात्रीचा सेमी काढला होता चार नंबर तासाने, आदत होता तो.
हां, कोरेगाव कोणत्या का नागाची?
कोण आपलं कोरेगाव कोण तिथं आदतपणात गट काढला होता अंधारा सात वाजता.
हां, आदतपणात. बर,
तिथं फायनल नाही झाली, तिथं आदत अंधारात गट काढला होता, सुट्टा गट घेतला होता.
हम्म, सुट्टा गट घेतला.
मग आता मला सांगा, राहुल्या पळतोय, चर्चा थोडीशीच असेल, पण तरी अजून सुद्धा माझ्या मते अंधारातच आहे बैल.
अंधारात
का म्हणून?
ते पैरे भेटत नाही ना. आपण ह्याला फोन केला, तुमचा बैल कुठं राहिलाय, काय राहिलाय.
हं.
बैल चांगल्या चांगल्या बैल पळलाय.
हां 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 बर.
मोरदरीचा हरण्या, आंगणवाडी संभा, विट्या जीवा, आमच्या इथं ते सरजा दांगवडीचा मुंबई, चांगल्या चांगल्या बैलात पळला.
हं. म्हणजे आता बऱ्याच जणांना जशी अडचण येते, बाबा तुमचा बैल पळतोय का, त्याचे व्हिडिओ द्या, कुठं फायनल घेतल्यात, ह्याच गोष्टी होत असतील ना?
हा, याच गोष्ट.
हं.
चांगल्या चांगल्या बैलात पळलाय तरी पायऱ्या पायऱ्याला अडचण.
तरी नियोजन कोण कोण करतंय?
गुलाल महत्वाचा आहे. तुमच्या बैलाला गुलाल कुठं? नियोजन अं, मंगेश पापड ते घरी ते कर.
हां, ते करतायत. मग असं होत असेल ना, मग त्या पा पायऱ्यांना झाल्यामुळे बऱ्याच वेळा मग मैदानात जात नसाल तुम्ही.
हा, नाही जात,
हं? कारण मला तुम्ही कमी मैदानात दिसता.
कमी जात. म्हणजे बैल आपल्याला प- आपला बैल निकालात जास्त पळतो.
बर, खाली तळ कमी.
खाली जरी कमी निघाला, तळ दोन उड्या कमी घेतला तरी निकालात कुठल्याच बैलाला आजपर्यंत तोंड काढून दिलं.
हम्म. निकालात त्याचं तोंड निघतंय पुढं.
हरण्या पळू द्या, संभा पळा, आंगरवाडीचा विट्या जीवा पळा, कुणाला तोंड काढून दिलं. एक नंबर बैल आहे. आता तुम्ही हरण्या जाईल तिथं राहतोय मोरदरी, त्याला ते तोंड काढून दिलं नाही.
बरं, आता हा दोन्ही खांदे पळतो का एकच खांदे?
आ, उजवीने बाहेर नाही पळतो आणि आतने दुई डावीने नाही दुई काढ.
हां, आत आतून दोन्ही खांदे. आता त्याबरोबर आता तुम्ही ज्यावेळेस मैदानात येताय किंवा नियोजन करताय, अनेक गोष्टी अडचणी येत आहेत, तर त्यामध्ये कोणाकोणाची तुम्हाला मदत ये?
आम्ही तीन चार जणच असतो, तीन चार जण.
हं? हां हां
एक गाडी ड्रायव्हर नितीन भोसले, दीपक बांडे आणि आमच्या गाडी हाणून ड्रायव्हर.
हां होय. हे काका मला दिसतंय मैदानात कायमचं.
मग तेच की हे नितीन भोसले हे बैल खाली घेऊन जातात आणि आम्ही वर असतो.
बर. हां, बर.
यांच्या बैल खाली घेऊन जायचं काम त्यांचं, कायमस्वरूपी त्यांचं काम.
कायमस्वरूपी त्यांचं काम आहे. बर. आणि सुट्टीचं, सुट्टीला दुसरं कोण नाही,
बैलाचं काय होईल ते ते बघतात. सुट्टीला दुसरं कोणी असतं आपल्या बैलाला सुट्टीला असं पाय पुढं टाक म्हणलं तरी टाकणार, मागं सर म्हणलं तरी मागं.
गरीब आहे.
सुट्टीला अजिबात त्रास देणार नाही.
तिला नुसता आहे ना एका हातावर धरून सोडायचा.
कुणी बारक्या पोराने सोडला तरी चालतं.
होय का?
आमचा आता अडीच वर्षाचं पोरग आहे, बैलाच्या खांद्यावर जाऊन घरी बैल आता मैदानात एवढा मार, समोरने जरी माणूस गेला तरी चालतो.
हं.
फक्त बैल घरी गेला, बैल गाडीतून उतरला म्हणजे अडीच वर्षाचं पोरग, त्याला अजिबात काही करणार नाही.
हं.
बैल घरी बसला, खांद्यावर खेळणार, सगळं करणार.
बर.
बाया माणसं घरी सगळे करतात.
हां. ड्रायव्हर, आता मला सांगा तुम्ही दादा, हो तापटे मला कसं मग तुमचं बा आजच्या मैदानात आता तुम्ही गट पास केला, नामांकित मैदान आहे, चर्चेतलं मैदान आहे, बरोबर आहे, बक्षीस चांगले आहे. तर ज्यावेळेस तुम्ही गट पास केला तर तो एखाद्या मैदानातला फायनल घेतल्यासारखा आनंद झाला का तुम्हाला? हं?
कारण पलीकडं भारत
भारत आणि मिल्खा शेट होते सप्त हिंदगिरी
म्हणजे नामांकित नामांकित गाडी होती.
मग आपण आदत खोंड घालून आपण गटपास.
हा गाडी.
हा हा. आज माणसं म्हणजे <laughs> ओपनचा चर्चेतला बैल सुद्धा घालून अं, काम करत नाही, ते तुम्ही आदत करून घालून काम केले. आणि खरं तुम तर तुमच्या नियोजनाला सलाम म्हणलं पाहिजे की तुमच्या विचारात ते आलं की ही गाडी पळू शकते आणि आपण इथं चर्चेत येऊ शकतो, बरोबर आहे. तर <clears throat> आता ह्याबरोबर मला सांगा की अं, बऱ्याच वेळा असं होत असेल की आपण येतोय, मार खातोय, जातोय, कुठं वायदी दिसतंय, बरोबर आहे. आणि मग त्यावेळेस इतरांचा सपोर्ट कसा असतो?
नाही, काय नाही, तसं सपोर्टचं काय नाही. आपण वायदे आतापर्यंत पाच सहा लाख काढा, आदतपणापासून शिकवायसाठी पाच सहा लाख काढा.
हा
म्हणजे कुठे गेलं तरी मार खाल्ला तरी काय वाटत नाही, तरी आपण दुसरं मैदान खेळू.
हा
तर समोरचा कमी पडला काय झालं तरी आपल्याला काय वाटत नाही. आपला बैल किती पळतोय आपण ते बघतो, समोरचा आपल्या बैला बरं तो कमी पळला त्याला कमी समजायचं नाही.
हा
गळा देणं महत्वाचं बी काम आहे. आपला बैल निकालात जास्त पळतोय, तो खाल्ली गाडी काढू देतो ते महत्वाचं.
हा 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 हा
जो शेजारचा बैल असतो तो खाली काढतो. माणूस काय बघतोय, निकालातला बी बघतो. खाल्ली तो बैल समोरचा किती पळतोय हे बघत नाही.
हा
आजकाल काय होतं, ड्रोन जेव्हा वर असेल तेव्हा तो खाली पळणार बैल.
हा.
माणूस निकालातलाच बैल बघतो.
आणि असंच पाहिजे की एकाने गाडी काढून द्यायची, एकाने पुढं, हा, नरमादी गाडी पळली पाहिजे.
हा, नरमादी गाडी पळली पाहिजे.
आ, आता असं अ, होतं का की मग बैलाकडे बघितल्यानंतर बऱ्याच वेळा तुम्ही म्हणता ज्यावेळेस पैरं पाहिजे, परत म्हणत असते राव तुमच्या राहुल्याला कसं पायरा द्यायचा, बैल तर म्हणजे असा अ,
हा, ताकद हे किती आता तरी बरं आहे.
हा हा
आदतपणात तर कोण ब- जोर पळत नव्हतं ना, वायदी देऊन पळत होतं. पण जेव्हा बैल पळेल तेव्हाच वाटायचं बैल कोण पळतोय म्हणून, तोपर्यंत कोणी विश्वास ठेवायचा नाही आमचा.
हा. बरं, आता तुम्हाला असं तुमच्या नजरेतून किंवा आता तुमच्या चर्चेतून आ, कोणाबरोबर चांगली गाडी पळू शकते राहुल्याची, किंवा अजून कोणाबरोबर पळण्याची इच्छा आहे ते सांगा मला.
हो बोला,
बसले बोला, बोलत राहा, तुमचा आवाज येतो जोरात. हा हा बोला, हातात घ्या हा.
कोणावर पळायची इच्छा
सगळीकडे इच्छा सगळ्यांबरच पळायची आहे, पण माणूस अजून आपण ते अजून एवढं पुरी चर्चेत नसल्यामुळं आपल्याला कसं आहे अजून होय माना ना कोण, कारण की आपण
हा हातात ठेवा. हा हा. तु तुमच्या नजरेतून राहुल्याची आणि कुणाची गाडी चांगली पळू शकते?
तसा मोरदरीचा हरणे आहे, परत अं, दांडोलीचा सर्जा आहे, परत अं,
हा हा
बलमाई
करवाडीचा विटा म्हणून आहे, विट्याचा जीव जीवा म्हणून आहे.
हा
ही बी गाडी अशी टक लावूनच पळते अशी खा खालनी नर माझी गाडी आहे.
बलमाई.
परत आता ह्या वासराची गाडी खालनी त्यांनी काढून दिली, वर हा वाढायचं काम करतोय अख्खं.
हा हा हा
खाली दोन उड्या हा कमी जरी ओढला तरी तो बैल ओढून काढतो, पुढल्या हिश्यात हा सगळी गाडी ओढून लावू.
हा हा हा.
त्याच्यामुळं काय गाडी काय बैल हा त्याच्यामुळं काय आम्हाला तरी त्याचं काय वाटत नाही.
म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं आहे.
फक्त खाली दोन उड्या त्याने काढून घेतल्या ना की हा वर हात लावून देतो गाडी, त्याचा काय विषय.
एकमेकाला साथ देणं गरजेचं आहे. मित्र, बोलता बोलता थोडासा विषय राहणार पाय. बरेच जण काय होतं की मुलाखत घेतो आपण, बैल आवडलेला असतो, मग बैलाचा गट सेमी बघितलेला असतो आणि त्याच्या पायऱ्यासाठी कॉन्टॅक्ट साधायचा असतो. तर मित्र, मी आता जाणार होतो मालकांच्याकडून कॉन्टॅक्ट नंबर घेतोय. आठवण, तुम्ही तुमचा पायऱ्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव अकरा एकतीस.
अजून परत एकदा सांगा.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव अकरा एकतीस.
हम्म. तर <clears throat> मित्र हो, हा स्वतः मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर तुम्ही पायऱ्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, साधा माणूस आहे ते, <clears throat> त्यामुळं तुम्ही स्वतः कॉन्टॅक्ट करा. कारण हे स्वतःहून एवढे पुढाकार घेणारे व्यक्ती नाहीत आणि <laughs> सगळे बरोबर आहे. तर त्याचबरोबर अजून काय तुम्ही सांगू शकता, म्हणजे राहुल्याची विशेषता काय सांगू शकता? हा, बोला.
त्याला काय नाही, फक्त आम्हाला पायऱ्या जुळल्या नाही की आम्ही कुठे बी पळायला तयार. आणि आम्ही फक्त आमच्या भागात कमी पळून लांबच, म्हणजे लांब पल्ल्यालाच जास्त पळतो.
हं.
भोर तालुक्यात जास्त कमी पळतो आम्ही, पण
बर.
वचकं मैदान एखादं मैदान खेळतो,
सातारा भागाला जास्त असतो.
हां
नाही तर हे सातारा भाग असं लांब जिथं पल्ला असेल तिथेच खेळतो.
हां तिकडे जात आहे.
आता वडकीला बी तीच तारा झाली. शेमी दुसऱ्या शेमीत गाडी शेवट सुटून सगळ्या गाड्या धरल्या, बैलांनी पुढे आल्यावर गाळा नाही दिला, परत सगळ्या गाड्या सोडल्या, तीन नंबरला तिथे शेमी
हां हां बर. हां हां हां
असे जरा पुढं पळ मागं पळून परत सगळ्या गाड्या सोडल्या.
हां तर मी वडकीचं बोलणार होतो. दत्त जयंतीच्या मैदानात राहुल्या चांगला पळाला.
हा हा मग ते दुसऱ्या शिमीत पळलो, बैलांनी कमी पळला, शिमीला सगळ्यात मागं पळून पुढे गेलो.
हं. हां
हा दुसऱ्या शिमीत पुढे गेलो आणि
नाही नाही, आता आत्ताची गाडी दुसऱ्याची मी तर
बर, अं, ठीक आहे मित्र हो, सेमीच्या चिठ्ठी निघाल्या.
आणि तिथून हा बैल कमी पळल्यामुळे परत माग दोन गाड्या पुढे कव्हर झाल्या.
बर, आता बोलता बोलता यांनी सांगितलं, ते तिकडून आले की गाडी निघाली दुसऱ्या सेमीत आणि सेमीसाठी आता बैल खाली चालल्यात. तर आता आपण थांबूया, परंतु आपण राहुल्याची सविस्तर मुलाखत घेऊ. काय प्रत्येक जण उजेडातल्या बैलाकडं किंवा मोठ्या मालकाच्या बैलाकडे जातो, गरिबाच्या बैलाकडे कोण जात नाही आणि ते काम आपण करतो. तर अशीच आपली साथ द्या. आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचा चॅनल मोठा होईल ह्यासाठी आपलं साथ द्या. आणि त्याचबरोबर अशा गरीब मालकाच्या बैलांची सुद्धा व्हावा थोडीशी करा, हीच आमच्याकडून एक तुम्हाला विनंती असेल. आणि आता आपण इथंच थांबू. धन्यवाद.
हे दाबो का मधलं?
नाही, ते पाठीमागचं दाबा.
किती वेळ लागले?
दुसऱ्या.
हॅलो.